सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय संविधान. भुसावळ शहरामध्ये होणाऱ्या 25/11/2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, महायुतीचे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे भुसावळ शहरामध्ये 25/11/2025 रोजी नाटा कॉलेज समोरील मैदानावर येणार असून लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त संख्येने सर्व पदाधिकारी, सर्व मातंग समाजाला उपस्थित राहावं असं मी लहुजी शक्ती सेनेतर्फे सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजनांना आवाहन करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. तसेच भुसावळ शहराच्या इतिहासात अनुसूचित जाती वर्गातील महिला राखीव नगराध्यक्ष पदासाठी भुसावळ तालुक्याचे आमदार, आमचे नेते, वस्त्रोद्योग मंत्री संजूभाऊ सावकारे यांच्या सौभाग्यवती रजनीताई संजूभाऊ सावकारे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असून 2/5, 2/11/2025 रोजी कमळ या चिन्हावरती या महायुतीच्या उमेदवाराला सर्व समाजवांना, बहुजन समाजांना, मातंग समाजांना व सर्व समाज बांधवांना जास्तीत जास्त मतदान करावं असं मी लहुजी शक्ती सेनेतर्फे आवाहन करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय सियाराम. लहुजी शक्ती सेना, मी युवा जिल्हा अध्यक्ष dolly Wankhede. मी आवाहन करतो की पूर्ण मातंग युवा बांधवांना की येणाऱ्या काही दिवसानंतर रजनीताई सावकारे यांना 2 तारखेला जास्तीत जास्त मातंग समाजाने बहुमत करून त्यांना विजय करायचा आहे आणि जास्तीत जास्त लीड ताईंना आलीच पाहिजे असं मातंग समाज व आम्ही हे पूर्ण प्रयत्न करत आहोत. सर्वांनी माझं आव्हान ही स्वीकारावा आणि रजनीताई सावकारेंना त्यांच्या कमळाच्या बटनवरती त्यांना आपलं मोलाचं मत देऊन त्यांना विजय करावं, ही माझी नम्र विनंती. जय भीम, जय लहुजी, जय सियाराम.